नमस्कार मंडळी, आपल्या Krushival चॅनेलवर आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. शेती म्हणजे केवळ जमीन नांगरणं नाही, तर विचार, नियोजन आणि नवीन तंत्रज्ञानाचा संगम आहे. आज आपण भेटणार आहोत अशा शेतकऱ्याला ज्यांनी डाळिंब शेतीत मेहनत, अनुभव आणि शास्त्रीय पद्धतींच्या आधारे उत्तम उत्पादन मिळवलं आहे. लागवडीपासून काढणीपर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेऊया आणि त्यांच्या अनुभवातून शिकूया. चला तर सुरुवात करू.
नमस्कार.
सर, आपण म्हणजे डाळिंब शेतीची माहिती आपण जाणून घेऊयात. पण सर्वप्रथम शेतकऱ्यांना आपला माल दाखवा कशा प्रकारे आहे आणि काय क्वालिटीचा माल आपण आणलेला आहे.
हां, आता झाडावरती समोर तुम्ही पाहू शकता की फळसंख्या, झाडाची साईज, झाडाची क्वालिटी, रंग आणि झाडाचा आकार. हे साधारणतः दुसऱ्या बहाराचा झाड आहे.
बर
साधारणतः 3 वर्षाचा झाड आहे.
बर
ह्याच्यावरती आपण साधारणतः आता 20 ते 22 किलो माल पकडलेला आहे. भरपूर सेटिंग झालं होतं, पण आपण माल साईजसाठी थिनिंग केलेला आहे.
बर.
साधारणतः 20 ते 22 किलो या झाडावरून माल उतरेल असे अपेक्षित आहे.
एका झाडावर माल.
आपण कोणतेही झाड बघू शकतो, झाडाची क्वालिटी बघू शकतो, साईज, चमक बघू शकतो फळांची.
म्हणजे फळाचा कलर बघा, शायनिंग बघा आणि एका एका फळाचं वजन साधारण
सर, इकडे पण तुम्ही दाखवू शकता.
म्हणजे कुठलं म्हणजे बागेतलं कुठलंही झाड बघितलं तर अशाच प्रकारे फळांनी भरलेलं तुम्हाला दिसेल.
हो हो का, हे पण पहा सर, समोर इकडे पूर्ण काळी जमीन आहे आपली बरं का. खाली तुम्ही जमीनही बघा, सध्या पावसामुळे भरपूर पाणी व चिखल झालेला आहे.
हा, काळ्या जमिनीत लागवड केली. प्रथम शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय द्या.
माझं नाव प्रतीक रामदास रासकर, राहणार दगडवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
साधारण डाळिंब शेती आपण कधीपासून करताय?
डाळिंब शेती 2008 पासून मी स्वतः करत आहे. तसा जुना आमचा डाळिंबाचा व्यवसाय 2004 पासून वडील पारिजात डाळिंबाचा व्यवसाय आहे, पण 2008 पासून स्वतः मी या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे.
बर.
मी एक ग्रॅज्युएट BSc agree माणूस आहे आणि मी एक युवा कृषी केंद्र पण चालवत आहे.
बर.
कृषी सेवा केंद्र चालकाचा ओनर आहे.
बर. बर.
माझ्या अनुभवानुसार डाळिंब शेती शेतकऱ्यांना खूप वरदान आहे आणि डाळिंबच असं पीक आहे की खर्च वजा जाता की शेतकऱ्यांना काहीतरी नफा शिल्लक राहतो.
हा.
बाकीचं कोणतंही पीक असं नाही की त्याच्यामधून शेतकऱ्यांना बांधावरती आपण हा माल विकून आपण स्वतः याचा मालक ठरवून माल विकून पैसे करू शकतो.
बर. हा. हा.
की हे एक पीक असं आहे की 6 महिन्याच्या पिकामध्ये शेतकरी एकरामधून सरासरी कमीत कमी उत्पन्न जरी धरलं तरी 3 ते 3.5 लाख रुपये आणि जास्तीत जास्त धरलं तर 5 ते 6 लाख रुपये नफा कमवून घेऊ शकतो या डाळिंब शेतीतून.
हो. हा. बरं बरं. साधारण
तर सर्व युवा शेतकऱ्यांना माझं एक सांगणं आहे की जास्तीत जास्त डाळिंब शेतीकडे वळून आधुनिक प्रकारचे तंत्रज्ञान वापरून आपण डाळिंब शेती करावी आणि नोकरीकडे न जाता किंवा आताची परिस्थिती बघता तुम्ही की भरपूर कॉम्पिटिशन आहे सर्व क्षेत्रामध्ये, तर शेतीसुद्धा एक असं क्षेत्र आहे की त्यातून बरंच काही आपण घडवू शकतो.
हा. हा. हो. हां.
त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे.
म्हणजे नक्कीच नवीन उद्योजकांनी किंवा नवीन तरुण पोरांनी याच्या दृष्टिकोनातून जर शेतीकडे बघितले तर नक्कीच आपल्याला त्यातून दोन पैसे मिळू शकतात.
हो. हा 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 हा.
जर डाळिंब लागवड करायचे तर त्यासाठी जमीन कशा प्रकारे असणे आवश्यक आहे?
आता डाळिंब लागवडीसाठी 2-3 प्रकारच्या जमिनीमध्ये आपण प्रयोग केले आहेत. आपलं स्वतःचं 7 ते 8 एकर आहे, सर्वच प्रकारचे. मुरमाडी जमिनीमध्ये डाळिंब चांगल्या प्रकारे येते.
बर.
पूर्ण काळ्या जमिनीमध्ये खाली 6 फूट काळी माती असेल तरी डाळिंब सक्सेस होऊ शकते.
हां. बर.
दुसरं चुनखडक टोपणाची, त्याही मध्ये डाळिंब येऊ शकते, काय अडचण नाही.
बर. साधारण आपण कोणत्या व्हरायटीची लागवड केलेली आहे? आणि
आता आपण फुले जेजुरी भगवा जुन्या, हा सेंद्रिय किंवा जैन किंवा शरद किंग या व्हरायटीची न निवड करता आपण पूर्ण जुना जेजुरी भगवा ह्या लागवड केलेली आहे.
बर. हां. साधारण काय वैशिष्ट्ये राहतात या व्हरायटीचे?
ह्या व्हरायटीची वैशिष्ट्ये म्हणजे जो माल सेटिंग झालेला आहे त्याची कलर शायनिंग अतिशय चांगल्या प्रकारे आहे, साईज चांगल्या प्रकारे होते या व्हरायटीची आणि फळसंख्या जास्त सेटिंग होते, रोगाला बळी पडत नाही.
हां. बर. हां.
ह्या फळांची जी जाडी आहे सालीची ती भरपूर असल्यामुळे कूस डांबऱ्यासारख्या रोगाला हे फळ बळी पडत नाही.
बर.
बाकीच्या व्हरायटीचे साल पातळ आहेत.
हां.
मार्केटिंगला माल आल्यानंतर 8 ते 10 दिवस आपण थांबवू शकतो साल जाड असल्यामुळे. ह्या व्हरायटीचं हे वैशिष्ट्य आहे.
बर. साधारण आपण लागवड अंतर किती ठेवले आहे आणि एका एकरात साधारण किती रोपं बसतात?
साधारणतः 12 बाय 8 वरती आपण लागण केलेली आहे.
बर.
एका एकरामध्ये साधारणतः 400 ते 420 रुपये बसतात.
बरं बरं. आणि साधारण लागवड करताना साधारण कोणत्या हंगामात केली पाहिजे आपली लागवड?
हा, लागवड तुम्ही तिन्ही हंगामामध्ये करू शकता. आपल्या ज्या पाण्याच्या परिस्थिती बघून आपण जानेवारीमध्ये सुद्धा लागवड करू शकता, जूनमध्येही लागवड करू शकता आणि तसेच ऑगस्ट सप्टेंबरमध्येही पावसाची परिस्थिती बघून लागवड करू शकता.
हां. बर. साधारण लागवडीनंतर किती दिवसांनी म्हणजे आपण बहार धरू शकतो?
लागवडीनंतर साधारणतः पहिला भार 15 ते 16 महिन्याचे झाड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पकडावा.
हां. तोपर्यंत आपण कशा प्रकारे रोपांची काळजी घेतली पाहिजे?
साधारणतः 3 महिन्याला एक छाटणी बसते.
बर.
हा, साधारणतः 4 छाटणीनंतर पहिला भार धरावा असं आहे.
बर. आणि यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करताय?
नाही, ड्रिप इरिगेशनने आपण पाणी देत आहे. आता हे जे आपण प्लॉटमध्ये उभा आहे, हे काळी जमीन आहे, त्यामुळे सिंगल लॅटरल वापरले आहे.
हां.
एका झाडाला डबल ड्रिपर केलेला आहे आपण.
बर.
झाडाच्या बुंदापासून 1.5 फूट अंतरावरती ड्रिपर ठेवलेला आहे.
हां.
शक्यतो काळ्या जमिनीमध्ये डबल लॅटरल किंवा इनलाईनचा वापर करू नये असे माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे.
बर. कारण आपण बहार धरायचा आहे तर कोणत्या महिन्यात छाटणी करावी आणि बहार धरल्यानंतरचं पुढचं नियोजन कशा प्रकारे असते तुमचं?
हा, साधारणतः आमच्या अनुभवानुसार बहार एप्रिल, मार्च आणि मे ह्या तिन्ही महिन्यामध्ये आपल्या पाण्याच्या परिस्थितीनुसार नियोजन करू शकता.
हां. बर.
यामध्ये एप्रिल बहार ह्या झाडांचा आपण पकडलेला आहे. 25 एप्रिलला ह्या झाडांना आपण पहिले पाणी सोडलेलं आहे.
बर.
हा, त्यानुसार 25 एप्रिलला पाणी सोडल्यानंतर ह्या डाळिंबेला 3 ऋतू सापडतात. साधारणतः सेटिंग होईपर्यंत 1 ते 1.5 महिना उन्हाळा सापडतो.
हां.
त्याच्यानंतर जून जुलैपासून पावसाळा चालू होतो आणि माल हार्वेस्टिंगच्या वेळेस नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दीपावलीच्या टायमिंगला थंडी असते.
बर.
त्यामुळे या बहाराच्या वेळेस जे फळांची क्वालिटी, साईज, चमक जे आपल्याला मिळते ते ह्या दुसऱ्या कोणत्याही बहाराला मिळत नाही.
हां.
जानेवारी बहाराला आपल्याला पूर्ण 6 महिने ऊन सापडते, त्यामुळे फळांची साईज क्वालिटी होत नाही आणि कलरही येत नाही.
बर. हां. बरं. फळावर चट्टे वगैरे.
ह्या बहाराला तिन्ही ऋतू सापडल्यामुळे आपल्याला क्वालिटी, साईज मिळते.
हां.
थोडा स्प्रेचा जास्त खर्च आहे ह्या बहाराला आणि नियोजन ठेवावं लागतं प्रॉपर, त्याशिवाय हा बहार सक्सेस होऊ शकत नाही.
बर. हां.
कारण ह्या बहाराला पाऊस पण असतो, थंडी पण असती आणि उन्हाळा पण असतो.
हां. बर. साधारण किती वर्षातनं तुम्ही बहार घेता?
वर्षातून आम्ही एकच बहार घेतो.
बर.
हा, आणि बहार गेल्यानंतर खरड छाटणी करतो आणि नंतर बागेला भेसळ डोस आणि खत भरतो.
हां. छाटणी झाल्यानंतर महत्वाची अवस्था म्हणजे कळी अवस्था, त्यांची सेटिंग व्हावी आणि फुलाचं रूपांतर फळात व्हावं यासाठी आपण काय करता?
पहिल्यांदा प्रथमतः छाटणी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी छाटणी करण्यापूर्वी प्रॉपर नॅचरली झाडाला ताण बसला पाहिजे.
हां. बर.
काळ्या जमिनीत साधारणतः 1.5 ते 2 महिने झाडांचं पाणी बंद केलं पाहिजे.
बर.
1.5 ते 2 महिने पाणी बंद केल्यानंतर झाडाला नॅचरली ताण बसतो, झाडाचा पाला पिवळा पडायला लागतो.
हां. हो.
जर काळ्या जमिनीमध्ये पाला शक्यतो पिवळा पडत नाही, नाही पडला तर आपण 1846ची ढवळी बॅलरला 6 किलो याप्रमाणे त्याची फवारणी देतो.
हां. बर. बर.
त्याची फवारणी दिल्यानंतर आपोआप तो पाला पिवळा पडतो व त्याच्यानंतर बॅलरला 500 मिली इथरेल व 1 किलो 052 याचा स्प्रे देऊन आपण त्याची पानगळ करून घेतो.
हां. पानगळीनंतर पुढं मग छाटणी.
पानगळीनंतर आपण एक 4 ते 5 दिवसांनी झाडाला पहिले पाणी प्रॉपर 5 ते 6 तास सोडतो, कारण आपण 1.5 ते 2 महिने पाणी झाडांना सोडलेलं नसतं.
हां. बरोबर.
त्यामुळे 1 ते 1.5 तास पाणी न सोडता 5 ते 6 तास पाणी सोडल्यानंतर सर्व मुळ्यांना पाणी मिळते व झाड फुटण्यास सक्षम होते आणि व्यवस्थितरित्या ते फुटून येते.
हां. बर. आता तिथनं पुढं म्हणजे एक खत व्यवस्थापन एक महत्वाचा मुद्दा आहे.
हा,
पुढं काढणीपर्यंत आपलं खत व्यवस्थापन कशा प्रकारे राहते?
छाटणीपूर्वी आम्ही बाहेर गेल्यानंतर साधारणतः खत व मटेरियल रासायनिक भेसळ डोस साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या बहाराच्या झाडाला 1 ते 1.5 किलो भरतो आणि साधारणतः एक मोठी पाटी खत भरतो.
हां. हां.
साधारणतः बहार धरण्यापूर्वी 3 महिने आधी आम्ही खत आणि बेसळ डोस टाकून घेतो.
हां. बर.
छाटणी केल्यानंतर फक्त आम्ही इथरेल घेतो आणि पुढचं नियोजन चालू करतो. बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं की माल छाटणी केल्यानंतर खत वगैरे मटेरियल भरतात, त्याच्यामुळे काय होतं, झाडाची प्रॉपर मुळ्या तुटल्या जातात.
बर.
1.5 महिना मुळी चालू होत नाही, ती मुळी प्रॉपर तुटलेली असते, त्यामुळे सेटिंगला अडचण येते, कळी निघायला अडचण येते.
हां. बर.
किंवा बहार धरायच्या आधी छाटणीच्या आधी प्रॉपर लोक खत मशागत करतात.
बर.
तसं न करता शेतकऱ्यांनी बहार धरण्याच्या आधी 2 ते 2.5 महिने कमीत कमी छाटणी करून, खरड छाटणी करून खत व मटेरियल भरले पाहिजे, जेणेकरून सेटिंग पिरियडमध्ये त्या खत मटेरियलचा प्रभाव पडतो.
हां. बर. नक्की हा महत्वाचा मुद्दा आहे. नक्की बेसोड भरावा कधी. एक डाळिंब पिकासाठी हवामान कशा प्रकारे लागतं?
आता हवामानावरच हे 90% पीक अवलंबून आहे, 10%च आपल्या हातात आहे.
बर.
साधारणतः फ्रेश म्हणजे उष्ण वातावरण असावं, ढगाळ वातावरण असले की थोडं सेटिंगला अडचण येते आणि तसं पाहता ढगाळ वातावरणामध्ये कळी ड्रॉपिंग होण्याचे प्रॉब्लेम असतात आणि पाऊस मोठा चालतो पण असा बारीक चिकचिक पाऊस चालत नाही. असं फ्रेश असं दमट वातावरण नसावं, असं उष्ण वातावरण आणि कोरडं हवामान असावं.
हां. साधारण आपल्या बागेमध्ये एका झाडाला साधारण किती फळे आहे आणि आपण फळं दाखवूया काय क्वालिटीचे आपण काढलेले आहे.
साधारणतः हे दुसऱ्या बहाराचं झाड आहे, 3 वर्षाचं झाड आहे.
आपल्या झाडावरती 100 ते 125 नंग आहेत. सर्व नंग 150 ग्रॅमच्या पुढे आहेत आणि साधारणतः 20-22 किलोची आपल्याला ह्या झाडातून अपेक्षा आहे. आपण जास्त फळे ठेवलेले नाहीत.
हां.
तुम्ही कोणतेही झाड पाहू शकता की जेणेकरून त्या झाडाला ते फळांचं फुगवण करण्यासाठी पुरेसा टाइम मिळाला जातो व फळ संख्या कमी असल्यामुळे एकसारखी समान फुगवण होती, कलर आणि शायनिंग चांगली येते.
बरं.
काही शेतकरी झाडावरती खूप लोड ठेवतात, त्यामुळे झाडे ट्रेसमध्ये जातात.
बरं.
आपण इकडे पण दाखवू शकता सर की झाडांवरती कशी फळे वगैरे आहेत ते पाहू शकता.
साधारण कलर येण्यासाठी आपण वेगळं काय असं स्प्रे वगैरे घेता का?
नाही, काय साधारणतः 6 काळ्या जमिनीमध्ये 6 ते 6.5 महिने लागतात कलर येण्यासाठी आणि मुरमाडी जमिनीमध्ये 6 महिन्यामध्ये कलर येतो नॅचरली.
बरं. बरं.
कलरसाठी आम्ही विशेष असं कुठलाही स्प्रे करत नाही. नॅचरली जो कलर आलेला असतो त्याची जी चमक असते ते भरपूर येते.
हां. हो.
जेजुरी जुना भगवा आहे व्हरायटीमध्ये.
बरं, बरं.
हा,
साधारण आपण रोपं कुठून आणलेली होती ती?
आता हे जुने रोप आमच्याकडे, हे जे खोड आहे 14 वर्षापूर्वीची आमच्याकडे एक बाग आहे, त्याच्यावरतीच आम्ही गोटी बांधलेले आहेत.
हां.
हे जुने आम्ही जेजुरीवरूनच आणलेले आहेत.
बरं.
हा
एक डाळिंब पिकात येणारा महत्त्वाचा म्हणजे रोग तेल्या.
हा,
त्यामुळं गेल्या म्हणजे काही वर्षात अनेक बागा नष्ट झाल्या.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना तो आहे तेल्या रोगाचा.
बरं.
शेतकरी त्या रोगा बागेमध्ये आल्यानंतर खूप स्ट्रेसमध्ये जातो आणि भीतीचे वातावरण तयार होतो आणि तो पूर्ण हँग होतो. पण तसं न होता शेतकऱ्याने जे आपले रेग्युलर स्प्रेचं शेड्यूल आहे, बुरशीनाशक, कीटकनाशक, इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड याचं करावेत आणि इतर कोणतंही नवीन औषध असं अजूनही बाजारपेठेत आले नाही की ते पूर्णपणे औषध आहे किंवा बरे करतो रोग.
हां. कंट्रोल होऊ शकतो. हो.
हा, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी तेल्या रोगाला घाबरून न जाता त्याला रेग्युलर पद्धतीने 3 ते 4थ्या दिवशी स्प्रे, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी स्प्रे घेऊन त्याला सामोरे जाणे गरजेचं आहे.
हां.
त्यासाठी बागेत महत्वाचा तेला रोग न येण्यासाठी मी पहिल्यापासून सांगतो की बहार धरण्यापूर्वी आपण बेसळ डोस व शेणखत भरावं, जेणेकरून काय होतं, झाडा स्टोरेज तयार होतो.
हां. बरं.
स्टोरेज तयार झाल्यामुळे झाडाची प्रतिरोधक शक्ती चांगली होती आणि झाडाची प्रतिरोधक जर शक्ती चांगली असेल तर झाड सहजासहजी रोगाला बळी पडत नाही.
हां.
आपण आता समाज पाहतो, एखादा सुदृढ माणूस आणि थोडासा किरकोळ माणूस, सुदृढ माणसाला सरासरी लवकर आजार येत नाही, आला तर तो त्यातून लवकर बरा होतो.
नक्कीच. हां. हं.
आणि जो माणूस थोडासा शरीराने असा हलका वगैरे आहे त्या माणसाला लगेच रोगाचा अटॅक किंवा आजाराचा अटॅक होतो.
हां.
त्याप्रमाणे झाडाचा आहे. पहिले झाड स्टोरेजमध्ये बनवा, रेस्ट पिरियडमध्ये झाडावरती काम करा, रेस्ट पिरियडमध्ये स्प्रे करा, खत मटेरियल बेसळ डोस भरा, त्यानुसार झाडाची प्रतिरोधक शक्ती वाढवा.
बरोबर आहे. हां. हो.
त्यामुळे झाडाला शक्यतो प्रतिरोधक शक्ती चांगली असेल तर आपले झाड रोगाला बळी पडू शकत नाही आणि जरी आला रोग तरी सहजासहजी आपल्या झाडातून तो निघून जाऊ शकतो.
हां. नक्कीच झाड हे जर सशक्त बनवलं तर कोणत्याही रोगाला प्रतिकार शक्ती करण्याचं काम ते करणार आहे.
हा,
साधारण आपलं हे क्षेत्र किती आहे आणि यातून उत्पन्न आणि किती आपण नफा मिळवू शकतो ते सांगा मला?
आता या परिस्थिती पाहता तरी हे क्षेत्र आमचं एकूण 1 एकर आहे, 40 गुंठ.
हां.
यामध्ये आम्ही 12 बाय 8 या पद्धतीने लागवड केलेली आहे.
बरं. हां.
प्रशस्त हवा खेळती राहावी यासाठी अंतर जास्त ठेवलेलं आहे. ह्याच्यामुळे फायदा काय होतो, दोन झाडातील अंतर जास्त असेल, हवा खेळती राहते, रोगराई येत नाही, उत्पन्नही चांगले मिळतं आणि झाडाची लाईफ वाढते.
बरं.
साधारणतः आता पाहता 5 ते 6 वर्षाच्या पुढे बागा टिकत नाहीत. पण आता माझ्याकडे कालच एक प्लॉटचं हार्वेस्टिंग झालं, 14 वर्षाचं झाड आहे ते, अजूनही त्यातून मला भरघोस उत्पन्न मिळत आहे.
बरं. बरं.
त्याच्यामुळे 12 बाय 8 वर या पद्धतीने लागण करावी. बांधापासून खाली आम्ही 15 फूट अंतर सोडलेलं आहे.
बरं.
साईडच्या ओळीपासून बांधापासून 8 फूट अंतर सोडलेलं आहे.
बरं.
आम्ही ह्या एकरामध्ये 390 झाडं बसवलेले आहेत.
बरं.
लोक साधारणतः 400, 450, 500 पर्यंत बसवतात.
हो.
तसं न करता अशा पद्धतीने लागण करावी.
माल निघू शकतो आणि उत्पन्न.
साधारणतः या प्लॉटमधून आम्हाला 7 ते 8 टन माल निघण्याची अपेक्षा आहे.
बरं.
आज हार्वेस्टिंग चालू आहे. 121 रुपयाने आपला माल दिलेला आहे.
ओके. एक शेवटचा प्रश्न, तरी जे डाळिंब लागवड करू इच्छितात त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नवीन शेतकऱ्यांना माझा एकच सल्ला आहे की आता मार्केटमध्ये भरघोस कंपन्याचे औषधे, बुरशीनाशके निघालेले आहेत, पण जे रेग्युलर आपले बुरशीनाशके आहेत, कीटकनाशक याचाच वापर करावा.
हो. बरं.
आणि प्रथमतः युवा शेतकऱ्यांना एक माझं सांगणं आहे की कुठलाही डॉक्टर कन्सल्टंट न ठेवता आपण स्वतः आपल्या बागाची देखभाल केली पाहिजे.
हां.
या कन्सल्टिंगमुळे आपलं भरपूर नुकसान होत आहे, आतोनात खर्च वाढत आहे आणि त्यातून शेतकऱ्यांना उत्पन्न कमी मिळून खर्च वाढल्यामुळे ती बेरीज जुळत नाही.
बरं. बरं.
त्याच्यासाठी स्वतः तुम्ही गायडन्स करून किंवा तुमच्या जे कृषी सेवा केंद्रांकडून तुम्ही जे औषधं खते घेताय त्यांच्या सल्ल्याने तुम्ही करा.
हां.
गोष्ट म्हणजे लागण करताना 12 बाय 8 या पद्धतीनेच करा.
हां.
मोकळी जा, हवा खेळती राहू द्या, झाडं स्टोरेजमध्ये बनवा आणि अशा पद्धतीने आपण नियोजन करू शकता.
बरं. नक्कीच. तर धन्यवाद, खूप छान माहिती दिल्याबद्दल.